बांधवांचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांचं या जुन्नर नगरीमध्ये या जुन्नर नगरीमध्ये आपल्या मराठी बांधवांचं आराध्य दैवत जे मनोजदादा जरांगे हे या पावनभूमीमध्ये आज रात्री येत आहेत. ते दुपारी चारपर्यंतच येणार होते, परंतु प्रवासामध्ये थोडा वेळ लागला. मला वाटतं ते अकरा बारा वाजेनंतर रात्री या शिवनेरी गडावरती येणार आहेत. शिवरायांच्या दर्शन घेतल्यानंतर उद्या सकाळी ते मुंबईसाठी प्रस्थान करणार आहेत. आमच्या मराठा बांधवांची गेली अनेक वर्षापासूनची मागणी आहे की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. ही नुसती मागणीच नाही मित्रांनो, मागणी का करायची तर याचं कारणही असं आहे की आमचा मराठा समाज प्रामुख्याने मागासलेला राहिलेला आहे. याला कुठल्याही नोकरीमध्ये सहजासहजी नोकरी मिळत नाही. दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची, शाळेच्या शिक्षणामध्ये आरक्षण नाही. आणि सर्वात महत्त्वाची आणि अवघड होऊन बसलेली समस्या आमच्या मराठी बांधवांची अशी आहे की आमच्या लेकरांना मुलीच मिळायला मुलीच द्यायला कुणी तयार नाही. याचं कारण असं, आमच्या ज पूर्व पूर्वपार परंपरेने चालत असल्या जमिनीचे तुकडेकरण झाले. वीस वीस एकरची जमीन आज दोन दोन गुंठ्यावरती आली. सगळ्या मुली नोकरीवाला नवरदेव मागतायत आणि मराठा समाजाकडे नेमकी तीच गोष्ट नाही. आणि ह्याच प्रखर इच्छाशक्तीसाठी आम्ही सर्व मराठा बांधव मनोजदादा जरांगे यांना समर्थन देण्यासाठी आज जुन्नर येथे अकोले तालुक्यातून पाच हजार गाड्यांच्या रॅलीनं आज आम्ही इथं आलेलो आहे. एकंदर आमची संख्या आतापर्यंत पाच हजार गाड्यांची आहे आणि ती रात्रीतून दहा हजार गाड्यांपर्यंत नुसती अकोले तालुक्यातूनच येणार आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र, असंख्य महाराष्ट्रातील बांधव देखील या मोर्चासाठी येत आहेत. आणि आमची प्रामुख्याने मागणी हीच असेल की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत यावेळेस आरक्षण मिळालंच पाहिजे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही पुन्हा परत या शिवजन्मे जन्मभूमीतूनच काय पण मुंबईमधून सुद्धा परत जाणार नाही. आमचे मराठा बांधव जरांगे दादा यांचा यांचा आम्हाला सांगावा आलाय, असल तिथं असल तिथून कुठूनही या पण मुंबईमध्ये दिसा. या म्हणीप्रमाणे सर्व महाराष्ट्रातला मराठा पेटून उठलेला आहे आणि हा आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागे येणार नाही. मित्र, आपण कोणतीही आपण कोणतीही चांगल्या कामाची सुरुवात गणप गण गणपतीच्या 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 आगमनाने करतो. त्याप्रमाणे आज जरांगे दादांनी गणेश गणेश चतुर्थी आहे आज आणि या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं हे आरक्षण आम्ही मिळवल्याशिवाय कुठल्याही हालतमध्ये परत जाणार नाही, हा आमचा मराठी बांधवांचा वादा आहे आणि यात कुठल्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय पुन्हा वापस जाऊच शकत नाही. एक मराठा लाख मराठा.
हा सर, आपण जर पाहिलं तर सदावर्ते जे आहे तर त्यांनी असं विधान केलेलं आहे की मनोजदादा जरांगे पाटील मुंबईला येऊ शकत नाही, तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
सदावर्ते सदावर्ते हे जे कोण स्वतःला वकील म्हणून घेतात, मुळात हा वकील डोक्यावर पडलेला आहे. आज चांगला चांगल्या जन्माचा जर असताना त्यांनी सुद्धा आहे ना तुम्हाला सांगतो स्वागत केलं असतं. तो सुद्धा म्हटला पाहिजे हे मराठा पण बांधवच आहे, यांनाही सुद्धा आरक्षणाची गरज आहे. त्यांनी स्वतःहून म्हणायला पाहिजे, मनोज दादा तुम्ही मुंबईमध्ये या, कायदेशीर लढा द्या आणि तुम्ही कायदेशीर मार्गाने तुमचं आरक्षण मिळवा. उगाच काहीतरी बोलून मराठा समाज डॉमिनेट होणार नाही. आणि सदावर्तेला सुद्धा माझं म्हणणं आहे, मित्रा गाठ मराठ्यांची आहे, जो नडला तो नडला आणि तो लढला.
हा, तर त्यानंतर आपण जर
मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अ,
मुंबईला जायचं, आता कुठं जायचं? मुंबईला जायचं.
आपण जर पाहिलं तर सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना ज्यावेळेस विचारण्यात आलं की मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईला येत आहे, त्यावर त्यांनी असं सांगितलं आहे की अ, प्रशासन याला पाहून घेईल. म्हणजे अ, सरकारच्या माध्यमातून आपल्या मराठा समाजाला घाबरवण्याचा प्रयत्न होतोय का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाज हा पूर्वपार परंपरेने चालत आलेला समाज आहे. हा समाज ना कोणाला भीक घालतो ना कोणाला भीतो. हा समाज कोणालाही घाबरायला तयार नाही. मराठ्यांचे सत्तावन्न मोर्चे निघाले लाखोंच्या हिशोबाने. सत्तावन्न मोर्चे, या मोर्चेची नोंद पूर्ण देशानेच नाही तर जागतिक युनोने सुद्धा घेतली. कुठेही साधी ठिणगीचा सुद्धा चूक पडल्याचा सुद्धा आवाज आला नाही, याची खात्री आहे मराठा बांधवांना. म्हणूनच घराघरातून दोन दोन चार चार मराठा सैनिक या मोर्चासाठी येत आहे. तेव्हा पोलीस पाहून घेतील, कोण पाहून घेतील, आम्हाला कोणाची भीती नाही, आम्ही घाबरायला तयार नाही. आमचं एकच म्हणणं, Maratha aarashan, Maratha aarashan.
बोलायचं.